ओ ओ यार एक जन ऊपर आर पाइप कहाँ से उठे लगा दीजिए।
नमस्कार मित्रांनो, आज आपण मालगाव मिरजमधली विहीर पाहणार आहोत. अ, अगदी माळरानामधली विहीर आहे, ज्या विहिरीला आज पाचचे दोन पंप चालू आहेत काम खोदकाम करताना. अ, एक लाईन आपली उघडी पडलेली आपल्याला व्हिडिओमध्ये दिसणं दिसत आहे आणि दुसरी लाईन जी आहे अजून संपूर्ण पाणी उघडं पडलेलं नाही. बा म्हणजे खोदकाम चालू असताना सुद्धा दोन पंपाला पाणी उपसत नाही आहे, एवढं पाणी या विहिरीला लागलेलं आहे. अ, काही शेतकऱ्यांना वाटत असेल की मालगावचा भाग हा पाण्याचा भाग आहे. जी विहीर आपण दिलेली आहे ही माळरानामध्ये दिलेली आहे. दोन्ही बाजूनं डोंगर आहेत, डोंगर भागामधली ही विहीर आहे. आणि तसेच नांदेडमधला जो बोर पॉईंट सध्या बारा तास कंटिन्यू चालतोय त्याचाही व्हिडिओ या व्हिडिओमध्ये दिलेला आहे.
ओ ओ यार एक जन ऊपर आर पाइप कहाँ से उठे लगा दीजिए। ओ यार ऊपर कहाँ से उठे लगा दीजिए एक जन ऊपर आर. नानी का बहुत जाम खस खस देखे।
एक मोटर नॉनस्टॉप चालू आहे. आत्ताच काय वायर काढली काढली.
अजून दोन टाकायला पाहिजे त्यावेळेला उडणार सगळं पाणी.
पाणी जरी उडलं तर खालनं पाणी यायला लागलं ना, ते ब्लास्टिंग चालू ना. असं होल मारलं, पार वर उपसलं की होल पॅक पाण्यामुळे.
त्यात पाण्याचं हे होत नाही.
बॅटरी नगर समोर घ्या. पाणी पडालय तिथं, पाणी पडालय तिथं. बोरकड घ्या.
छुट्टी नहीं रहा।
हा राईट. इकडे इकडे दाबा बॅटरी.